मित्रांनो, आज टी व्ही चॅनलवर दाखवत आहेत, म्हणजे मी पाहिलं म्हणजे तुम्ही पाहिलंच असेल, पण हिंदुत्वाच्या अजेंड्यावर विधानसभा निवडणूक जिंकता येईल की जिंकावी अशा प्रकारचा काहीतरी एक प्लॅन भारतीय जनता पक्षाने आखला आहे, आखतो आहे. आणि प्रखर रौद्र स्वरूपातलं हिंदुत्व अशा प्रकारचा एक कार्यक्रम जर आपण घेतला, काही त्याच्या अनुषंगाने उपक्रम आपल्या वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत आपल्याशी संलग्न अशा त्यांच्यामार्फत, तर महाराष्ट्रामध्ये हिंदू आणि मुसलमान असं ध्रुवीकरण होऊन हिंदूंची मतं एक गठ्ठा आपल्याला मिळतील असं याच्यामागे गणित आहे, असंही चॅनलच सांगतायत आणि हवाला देत आहेत कुणाचा, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा. हा, काय काय प्रतिक्रिया द्यावी आपण, म्हणजे खरोखरच मला वाईटही वाटतंय, आश्चर्यही वाटतंय. अशी इच्छा आहे की मोदींचा, शहांचा, फडणवीसांचा, शिंदेंचा, अजितदादांचा सुद्धा, यांचा जे हे सगळा पक्ष आहे मग तो महायुतीमध्ये असेल, परत भाजपमध्ये पोटपक्ष असेल त्यांचा, पण त्यांनी यावं परत निवडून, त्यांचं सरकार परत यावं महायुतीचं, अशी मनापासून माझी इच्छा आहे. ती काही लपवलेली नाही मी, मी काही त्यांचा कोणी वक्ता प्रवक्ता नेताच नसलो तरी आपल्याला हक्क आहे, आपली मतं मांडायचा हक्क आहे, प्रेम करायचा हक्क आहे, मतदानाचा जसा हक्क आहे तसं सपोर्ट, आपल्याला ज्यांना सपोर्ट करायचा आहे त्यांना पाठिंबा देण्याचा हक्क आहे, अधिकार आहे आणि तो इतरांनी मान्य केला पाहिजे. कसं आहे ना की हिंदुत्वाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला मी सकाळी वाचलं त्याचं मन खट्टू झालं, निराश झालं, उदास झालं. मला असं वाटलं की हे काय चाललंय बाबा. एक तर आता हिंदुत्वाबद्दल बोलणं म्हणजे शिळ्या कढीला उतारणं आहे. दुसरी गोष्ट अशी की हे वापरून वापरून गुळगुळीत झालेलं असं नाणं आहे. तिसरी गोष्ट अशी की हिंदुत्वाच्याही पलीकडे जाऊन मोदींनी राम मंदिर बांधलं. राम मंदिराचा देखील काही परिणाम मतदानावर झाला नाही आणि हिंदुत्वाचा विषय घेऊन महाराष्ट्रामध्ये या अजेंड्यावर निवडणूक लढवणं विधानसभाचा हे किती धोकादायक आहे.
रिस्की आहे आणि त्याच्यामध्ये किती पोटेन्शियल थ्रेट्स आहेत हे कधी कधी ना असं वाटतं, हे लक्षात घेतलं नसेल का हो भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी किंवा त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी की महाराष्ट्रामध्ये आता परिस्थिती काय आहे, वस्तुस्थिती काय आहे, सत्यस्थिती काय आहे, लोकांची मनस्थिती काय आहे, हं? आणि आपण लोकांना कोणता अजेंडा घेऊन जातोय याच्याबाबत काही अंतर्मुख होऊन या पराभवानंतर यांनी विचार केला नाही आणि आता दुसरं काही सुचत नाही, दुसरं काही अजेंडा नाही, तर मग परत घिसापिटा तो जो हिंदुत्वाचा अजेंडा आहे तो राबवून बघूया, त्याच्यावर मिळतात का मतं, ध्रुवीकरण होतं का हिंदू मतांचं. पण देवेंद्र फडणवीस, आपण जाणता की तुमच्या हितचिंतकांपैकी मी एक आहे. भारतीय जनता पक्षाच्याही काही नेते वगळता बाकीच्या नेत्यांशी माझा हार्दिक संबंध आहे, त्यांच्याशी मोकळेपणाने मी बोलतो. त्यांनाही माहिती आहे की आपले जे वेलविशर आहेत त्याच्यामध्ये हा काय आपला प्रवक्ता नाही किंवा आपला वक्ता नाही किंवा आपला कुठेतरी आपण त्याला एक दोन पाच लाख सदस्य दिलेत आणि त्यामुळे ओशाळा नाही, त्यामुळे कुठेतरी त्याला आपण प्रत्येक व्हिडिओला त्याच्या एक किमान दोन लाख, तीन लाख, पाच लाख हे मिळतील, काय म्हणतात त्याला, हिट्स, असं काही मॅनेज केलेल्या पैकी हा नाहीये. ते कोण ते आपल्याला माहिती आहे, त्यांना आपण कशा कशा प्रकारे काय मदत करतो हे माहिती आहे, लोकांना माहित नसतं. लोक असं सांगतात, अहो बघितलं का याचे सात लाख झाले, दहा लाख झाले, याचे पंधरा लाख झाले, याचे पाच लाख झाले, याचे तीन लाख झाले, याची ही बघितलीत का, काय म्हणतात त्याला, व्ह्यूज बघितलेत का तुम्ही, बघितलं का लाखात कसे व्ह्यूज आहेत. आणि त्याच वेळी ते म्हणतात की तुमच्या हे लक्षात आलंय का की म्हणजे यूट्यूब चॅनलचे पण माझे मित्र आहेत ना, ते पण असं सांगतात की आम्ही जर जरा जरी मनाने आणि विचाराने विचलित झालो आहोत आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्ते किंवा त्यांचे जाहिरातदार किंवा त्यांचे मार्केटिंग एजंट असल्यासारखं जर आम्ही केलं नाही तर लगेच तीन लाखावरून एक, एक लाखावरून दहा हजारपर्यंत आणतात आम्हाला, लगेच शिक्षा देतात. त्यांचा मेसेज जातो की याने आपल्याशी गद्दारी केली आहे, काल हा विरुद्ध बोललाय, लगेच याला खाली आणा, उद्यापर्यंत ताळ्यावर येईल. आणि त्याचं उत्पन्नही घटतं ना, युट्यूब व्ह्यूज मधून मिळणारं उत्पन्न लगेच घटतं, तो वठणीवर यायला चोवीस तास पुरेसे असतात. माझं बोलणं झालंय, अशा युट्यूबरशी माझं बोलणं झालेलं आहे की ते म्हणतात की मी त्याला म्हटलं अरे याच्यामध्ये हे सत्य आहे असं वाटत नाही का? इथे आपण मी भाजपचे जरी समर्थक असला तरी अंधभक्त आहात का? नाही नाही, तुम्ही विश्लेषक म्हणता होता ना, मग सांगा ना कुठे चुकलं तर सांगा. कुणी सांगायचं? मित्रांनी सांगायला पाहिजे की तुम्ही चुकताय. बाकीच्यांनी त्यांना जे द्वेषच करतात, रागच करतात, तिरस्कारच करतात, त्यांनी दिलेला सल्ला हा त्यांनाही असं वाटतं की हा पूर्वग्रह दूषित आहे. पण जे तुमचा पुरस्कार करतात, जे तुमच्याबद्दल आस्था दाखवतात, आत्मीयता दाखवतात, प्रेम दाखवतात आणि कुठेतरी असं एक तुम्हाला ही खात्री मनाशी वाटते की नाही, ही टीका ही विधायक टीका आहे, पॉझिटिव्ह क्रिटिसिझम आहे, तर मग तशी ती आपण केली पाहिजे. आणि मग ही भीती नको ठेवायला. अगदी तुम्हाला आतलं सत्य सांगतो, कारण आता श्यामगिरी माझ्याबरोबर नाहीये इथे म्हणून, पण श्यामगिरीचं रोज माझं भांडण चालू आहे, रोज. त्याच्यासमोर पण बोलेल मी, मला काय नाही फरक पडत. तो आला ना की मला म्हणतो, सर ओ कल का व्हिडिओ नहीं चला. म्हणजे क्यों? और मैं तो देखता ही नहीं हूं कि कितना व्ह्यूज है क्या है, मेरे को लेना देना नहीं है, मेरे को प्रगट होना है. मला प्रगट व्हायचं आहे, मला माझं मत समाजासमोर मांडायचं आहे, मला माझं मत मांडायचं आहे. आणि मला पैशाचा किंवा याचा मोहच नाही. माझा कुबेर बसलाय, तो माझी काळजी घेतो. त्यामुळे पैशासाठी युट्यूबचे मानधन मिळेल आपल्याला त्याच्यातून काहीतरी व्ह्यूजमधून, याच्यातून त्याच्यातून, किंवा पार्टीकडून पण आता युट्यूबवर गेल्या निवडणुकीला भाऊने आरोप केला तसं मिळाले नव्हते, पण आता मिळायला लागलेत पैसे. पण आपल्याला नको आहेत ते, आणि आपल्याला नको ते आपण इतक्या वेळा सांगितलं की कोणी विचारायला पण येणार नाही आपल्याला. पण गिरी माझ्या मागे लागतो की तो म्हणतो आपण उद्धव के खिलाफ बोलो. म्हटलं जेव्हा उद्धवच्या विरुद्ध बोलायचं असेल तेव्हा बोलतो मी, अगदी वाटेल त्या लेवलला जाऊन बोलतो. पण एखाद्या मुद्द्यावर उद्धव जर बरोबर असेल तर मी त्याला तो बरोबर आहे या मुद्द्यावर असं म्हटलं तर चुकलं काय? संजय राऊत, वो आप संजय राउत के साइड से बोलते हैं तो व्ह्यूज एकदम हजारों की संख्या में कम हो जाते हैं. मी म्हटलं एकतर पहिली गोष्ट अशी की टायटलमुळे आपण क्लिअरच केलेलं असतं, त्यांना नाही बघायचं ते नको बघू दे, ज्यांना बघायचं आहे ते बघतील. नाही नाही आप ऐसा मत करो. मध्ये तर मी एक चार दिवस एकदम इंडिफरंट भूमिका घेतली होती की तू बोल, तू काय भाजपची बाजू घ्यायची ती घे, मला सांगितलंस तर मला जे बरोबर वाटेल भाजपचं ते मी भाजपचं बरोबर आहे म्हणून सांगेन, नसेल तर नाही म्हणून सांगेन, पण तू नाही मला अशी सक्ती करू शकत. चार दिवस मी थोडा असहकारच पुकारला तर तुमच्याही कदाचित लक्षात आला असेल. पण त्याचाही अनुभव असा आहे की भारतीय जनता पक्षाचे लोक तुम्हाला प्रमोट करतात, एकदम तुम्ही लाखापर्यंत जाता आणि तुम्ही हुरळून जाता, त्या लाखाचे पैसे तुम्हाला मिळायला लागतात. आणि मग कसं करतात की ते तुमच्यावर इनडायरेक्ट, कुठेही कोणी आतापर्यंत गिरीला बोलायला कोणी आलेलं नाही किंवा कोणी नेत्याने त्याला काय आदेश संदेश वगैरे दिलेला नाही आणि तो कोणाकडे गेलाही नाही. एक कृपाशंकर वगैरे त्याचे जे मित्र आहेत त्यांच्याकडे जात होतो, पण त्याच्यावर एवढा दबाव येतो ते व्ह्यूज कमी होण्याचा की तो माझ्या मागे लागतो. मी त्याला म्हणलं, हे बघ, आपण बरोबर करायचं असेल ना तर तू तुझे व्ह्यू मांड, तुझं चॅनल आहे, मी माझे व्ह्यू मांडणार. मग ते मला ते म्हणतात ना की निकषांवर किंवा निर्णयांवर आधारित आमचा पाठिंबा असेल, तसा आमचा पाठिंबा आहे आणि विरोध पण आहे. पण एक दोन गोष्टी आता झाल्यात त्या तुम्हाला पुढल्या एक चार आठ दिवसामध्ये लक्षात येतील किंवा एव्हाना यायला लागल्या पण असतील की आता यावेळेला भारतीय जनता पक्षाचा सोशल मीडियाचं जे बजेट होतं, जे भाऊ म्हणाला की पाच सहाशे कोटी होतं गेल्या वेळेला, ते सगळं कुठे गेलं कळलंच नाही, आलंच नाही. यावेळेला ते येत आहे, यावेळेला ते यायला लागलंय. पहिला हप्ता म्हणून एक पाच पाच लाख रुपये बऱ्याच युट्यूबवाल्यांकडे आले पण आहेत की हे पहिले पाच लाख आमचे भोवणीचे <laughs> असं <coughs> भाजपकडून आलेलं आहे. त्यामुळे आता ज्यांनी ते स्वीकारलेत त्यांचं कर्तव्य आहे भारतीय जनता पक्षाच्या बाजूने बोलणं. तसं त्यांनी बोलायला सुरुवात केली. आमच्या गिरीला म्हणलं, तू कोणाचे पैसे घेऊ नकोस आणि पैसे घेऊन जर तुला करायचं असेल ना तर तू मला घेऊ नकोस, मला बरोबर घेऊ नकोस, मग मग मी नाही येणार, मग तुझं तू कर, काय बीजेपीवाले देतील ते पैसे घे, आणखीन कोणी तुला देत असेल ते घे. पण हा एक दबाव तंत्र आहे त्यांचं. पण तुम्हाला खरं सांगू का की आता ना हिंदुत्वावर केलेल्या व्हिडिओजना देखील काही करतायत ना, रिस्पॉन्स नाही मिळत आहे, रिस्पॉन्स नाही मिळत आहे. आता ॲक्च्युली खरं सांगायचं तर हिंदुत्वाचा जो सगळा एक आविष्कार अवतार आणि जिथे त्याचा तुम्हाला एक प्रचार दिसतोय तो फक्त व्हॉट्सअप पुरता मर्यादित आहे. हिंदूंचं हिंदुत्व आता व्हॉट्सअप मेसेज एकमेकाला करून आपलं शौर्य दाखवणं आणि त्याला मनोधैर्य देणं याच्या पलीकडे उरलंच नाहीये. काय वाटतंय, मोठं विधान केलं असं वाटतंय? नाही, ही वस्तुस्थिती आहे. जास्तीत जास्त हिंदुत्वासाठी मी काय करू शकतो? जो मिडल क्लास, मध्यम वर्ग, सुशिक्षित, उच्चवर्गीय, उच्चवर्णीय वगैरे वगैरे जो आहे त्याचं हिंदुत्व आता हे हिंदुत्वावरले प्रखर असे मेसेज एकमेकाला पाठवणं आणि ते फॉरवर्ड करीत राहणं एकमेकांना, याच्या पलीकडे नाही राहिलं. कोणी रस्त्यावर उचलून त्याचा प्रतिकार करायला तयार नाही. असे निषेध मोर्चे काढून आणि हे करून मुसलमानांना काय फरक पडतोय? तुमचा मोर्चा निघतो तो तसा डायरेक्ट मुसलमानांविरुद्ध पण तुम्ही काढत नाही म्हणता, तुम्ही बोलताना लव जेहाद हे ते वगैरे वगैरे, पण महत्वाची गोष्ट अशी की ते सरकारविरुद्ध होतं सगळं, ते सरकार परत तुमचंच. म्हणजे लव जिहाद जर होत असेल महाराष्ट्रामध्ये आणि तुम्ही त्याच्याकरता मोर्चे काढत असाल, अगदी भारतीय जनता पक्ष किंवा तिच्या संलग्न शाखांचे लोक जे आहेत ते मोर्चा काढत असतील, तर ते मोर्चा काढतात ते कुणाविरुद्ध काढतात? लॉ अँड ऑर्डर ज्यांच्याकडे आहे त्या गृह खात्याविरुद्ध काढतात राव, म्हणजे फडणवीसांविरुद्ध काढतात. लव जिहाद विरुद्धचा मोर्चा हा मुसलमानांच्या वस्तीत गेलाय असं झालंय का कधी? त्याच्यामुळे मुसलमान आणि हिंदू यांच्यामध्ये काही संघर्ष झालाय कुठल्याही पातळीवरचा, असं झालंय का? त्याच्यामुळे कुठे काही हिंसाचार झाला असं झालंय का? नाही ना. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की व्हॉट्सअपवर फार उग्र, तीव्र, ॲसिडिक अशा भाषेमध्ये मेसेज पाठवले की यांचं काय म्हणतात त्याला उपशमन होतं, यांच्या हिंदुत्वाच्या उर्मीचं उपशमन होतं, त्याच्या पलीकडे नाही जाणार. आणि ते कसं आहे ना, हा मध्यमवर्ग जो आहे ना तो नेहमीच काय म्हणतात त्याला फक्त एक फॉर्मेशन ऑफ ओपिनियन इथपर्यंतच असतो. त्याच्यामधून पुढे अजून जाऊन काहीतरी ते मग एकेकाळी शिवसैनिक करत होते. आता शिवसेना जी विभागली आहे त्यानंतरची जी शिवसेना आहे ती तशा अर्थाने दोन्ही शिवसेना या त्यांचं हिंदुत्व हे व्यासपीठापुरतं आहे. व्यासपीठापलीकडे त्यांचंही हिंदुत्वाचे काहीही पुरावे नाही दोन्ही शिवसेनांचे. शिंदे शिवसेना, शिंदे मित्र असले तरी मी सांगतो की असं हिंदुत्वासाठी हे झालंय असं बोलायचं कारणच नाही, हे सत्तेसाठी झालंय, हे वस्तुस्थिती आहे. भारतीय जनता पक्षाने देखील काय हिंदुत्वाचा आमचा त्यांचा हे आहे असा अनुबंध आहे वगैरे म्हटलं तरी तेही खरं नाही. हा अनुबंध सत्तेचा होता, उद्धवला काढायचं होतं, यांना कुणीही आणलं असतं तरी चालत असतं, कुणी बगावत केली असती तरी चालली असती. पवारांची तयारच होतं की ते, असं काही त्यांना हे नव्हतं. पवार तर सेक्युलर आहेत, असं मुस्लिम धार्जिणे पण आहेत, असं तर अजित पवार पण त्यांना मुस्लिम धार्जिणेपणा आता दाखवत आहेत. त्यांचं हे डायरेक्ट हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तर अजितदादांची सर्वात मोठी पंचायत होणार आहे. शिंदे साहेबांचा काही प्रॉब्लेम नाही. ते गंगा गये गंगादास, जमना गये जमनादास भाजपच्या व्यासपीठावरून ठोकून ते हिंदुत्वावरही बोलतील आणि अजितदादांच्या व्यासपीठावर गेल्यावर ते हिंदू मुस्लिम ऐक्याची भाषा करतील. <laughs> त्यांना त्यांचा अजेंडा पॉलिटिकल आहे आणि तोच असायला पाहिजे आता त्यांच्यासाठी, सर्व्हायव्हलसाठी, अरायव्हलसाठी सुद्धा. पण मित्रांनो कसं होतं माहिती आहे की मुसलमान ऑलरेडी विरोधात गेलेले आहेत भारतीय जनता पक्षाच्या. पण त्याच्याकरता तुम्ही जर असं समजाल की मुसलमान तुमच्या विरुद्ध आहेत म्हणून हिंदू तुमच्या बाजूने होतील, नाही होणार. तुम्ही कितीही जरी प्रचार, अपप्रचार, समज गैरसमज काही काही प्रदूषित केलं, हं किती पूर्वग्रह निर्माण केले, किती आग्रह दुराग्रह दाखवले, तरी महाराष्ट्राच्या निवडणुकीपुरतं बोलतो मी. महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक द्वेष, त्वेष, विरोध, प्रतिकार, प्रतिघात हा हिंदूंकडून कुठेच फिजिकली तर नाहीच नाही, पण वैचारिक मानसिक पातळीवर देखील नाही जनरेट होत आहे. लोक म्हणतात हा झालं, किती किती वर्ष करणार, आता श्रीराम मंदिराकरता इतकी वर्ष हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरला होता, झालं की आता श्रीराम मंदिर, अहो साक्षात श्रीराम मंदिर जिथे झालं तिथलेही सगळ्या लोकसभाच्या सीट्स हारलो ना आपण. <laughs> आपण म्हणतो हा किती उत्स्फूर्तपणा म्हणालो बघा तुम्ही, हरलो ना आपण. अरे अयोध्येतच तुम्ही हरलात, फैजाबादमध्ये हरलात, उत्तर प्रदेशमध्ये हरलात, रामाच्या राज्यात, रामराज्यात. हा महाराष्ट्रामध्ये तर ती जी धग तिकडे आहे ती महाराष्ट्रामध्ये मुळातच हिंदू मुसलमान एवढी मोठी धगच नाही, धग नाही, आग नाही. तेही समजून चुकलेले आहेत की आपल्याला काही करायचंच नाही, आपण काही विरोधी, त्यांचे ओवेसींसारख्या नेत्यांमुळे एक धुकधुकी राहत आहे फक्त. पण तेही काळजी घेत आहेत अशी की आपण जर असं म्हणतो आपण की ते भाजपचे एजंट आहेत, भाजपचे ट्रोजन हॉर्स आहेत, भाजपकडून पैसे घेतात आणि मतं फोडायचा प्रयत्न करतात, सेक्युलर वगैरे, तरी देखील ओवेसी आता शहाणा झालेला दिसतोय मला. आता मुळामध्ये काय नाही म्हणजे देशभरातले मुसलमान त्याला एवढा अमाप पैसा देत आहेत, अमाप, की त्याला यांच्याकडून पैसे गरज नाही, हा त्यांच्यापेक्षा श्रीमंत झालेला आहे. भाजपच्या नेत्यांपेक्षा आज ओवेसी श्रीमंत आहे कुठल्याही, इतका पैसा. अहो मुसलमानांना पैसे द्यायला तरी कोणता नेता आहे देशामध्ये? एकच आहे ओवेसी, बाकी कुणाला द्यायचेच नाही आहेत. दलित अधिकारी जे आहेत, I C S, I S आहेत, I P S आहेत किंवा बड्या पदांवर आहेत, उद्योगपती आहेत, ते कोणाला पैसे देतात? ते काय रामदास आठवलेंना देतात? नाही, अगदीच नाही. अगदी कुठेतरी काय नाईलाजाने दिले तर काय पावत्या फाडल्यासारख्या सत्यनारायणाच्या पूजेच्या किंवा नाईट क्रिकेटच्या तसे देतात पैसे, ते प्रकाश आंबेडकरांना देतात. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना पैशाची गरज नाहीये, ते धनाढ्य आहेत. काय धनाढ्य आहेत, त्यांनाही पैशाची गरज नाही. पण होतंय कसं की ओवेसीला हे लक्षात आलंय की आपण जास्त आक्रमक झालो तर हिंदू ध्रुवीकरण होईल, ते आपल्याला त्रासाच होईल. त्यामुळे त्यांनी पण आता आपण कैवारी आहोत, पाठीराखे आहोत, पण आपण मुस्लिम धर्माचे धर्मयोद्धे आहोत असं दाखवायचं नाही, अशी भूमिका घेतली. कैवारी आहे, पाठीराखा आहे, तुमचे प्रश्न मांडतो, तुमच्या समस्या मांडतो, तुमच्या बाजूने बोलतो, त्यासाठी हिंदूंची वाईटपणा घेतो.
आणि ते यांना बीजेपीवाल्यांना आवडत असल्यामुळे त्यांच्यावर काही ईडी बिडी काही काही कुठल्या धाडी बिडी पडत नाहीत. त्यांना हवा आहे तो हवा आहे. पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये ज्या अहमदशाह अब्दाली सापडला होळकर आणि शिंदे यांच्या तावडीमध्ये, त्यावेळी शिंदे किंवा होळकर दोघांपैकी एक कोणीतरी म्हणून मारून टाकूया, कायमचा प्रश्न मिटेल. त्याच्यावर जो दुसरा कोणी होता शिंदे आणि होळकरांपैकी तो म्हणाला की याला मारून टाकला तर पुण्याला गेलो की पैसे आपल्याला धोत्र वाढायला आणि भांडी घासायला बसवतील, हा एवढा तरी जीवे रक्षावा, हा जीवन तर राहिला तर आपल्याला तिकडे काम आहे, चोर आहे म्हणून पोलीस आहे. तसं झालं ते उंदीर आहेत म्हणून मांजर पाळलं जातं, तसं झालं. तो ओवेसीला पाळलाय कशा करता? मुस्लिमांच्या मताचं ध्रुवीकरण करणार हे माहिती आहे, पण हिंदूंच्या त्याच्यामुळे होईल अशी जी अपेक्षा आहे ती होत नाहीये, ती का नाही होते? आणि महाराष्ट्रात ही अजिबात होणार नाही. याचं कारण महाराष्ट्र आता तुम्ही हा धर्माचा अजेंडा घेताय हे चुकीचं आहे फडणवीस. आज हिंदुत्वावर निवडणूक होणार नाहीये, आता यावेळची निवडणूक ही धर्मावर नव्हे तर जातीवर होणार आहे, हे लक्षात घ्या ना राजा, लक्षात घ्या ना. दिसत नाहीये का तुम्हाला? माझ्यासारख्या एका पत्रकाराला जे जाणवतं ते तुमच्यासारख्या स्वतःला बुद्धिश्रेष्ठ वगैरे म्हणवणाऱ्या लोकांना कळत नाहीये की यावेळची निवडणूक विधानसभेची ही ज्या तीन प्रश्नावर होणार आहे त्याच्यात हिंदुत्व हा विषय कुठे नाहीच आहे आणि नसणारच आहे. आणि तुम्ही हिंदुत्वावर अजेंड्यावर जा, मग काय उद्ध्वस्तता आहे ते बघा. जितके होतात ना त्याच्या फिफ्टी पर्सेंट जागा सुद्धा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तुम्हाला मिळणार नाही. अप्रॉक्सिमेटली एकशे तीन एकशे सात काय जे एकशे वीस झाले होते सगळे अपक्ष धरून, मला पन्नास जागा नाही मिळणार हिंदुत्वाच्या मुद्द्यावर. हिंदुत्वाचा मुद्दा संपलेला मुद्दा आहे. आत्ता मुद्दा जो आहे तो आरक्षणाचा आहे. येस, आत्ता जो मुद्दा आहे महत्वाचा तो आरक्षणानंतर हा लॉ अँड ऑर्डरचा आहे. महाराष्ट्र अशांत आहे, अराजक माजलाय, रस्तो रस्ती अराजक माजलाय, लोकांमधला असंतोष कडेलोट झालाय, लोक चिडलेत, प्रक्षुब्ध झालेत, रागावलेत. आता ते सूड घेण्याची वाट पाहत आहेत. अशा स्थितीमध्ये तुम्ही त्यांना शांत करण्यासारखी, ठीक आहे शिंदे वेगवेगळ्या लाडक्या योजना काढतायत, पण त्यांच्या सगळ्या लाडक्या योजना ज्या आहेत त्याच्या पलीकडे राग लोकांचा आहे, त्याचं काय करणार? आणखीन एक गोष्ट अशी आहे की लोकांना असं कन्व्हिन्स झालंय की आधीच्या सरकारपेक्षा हे सरकार काही वेगळं नाही, जे ते करत होते तेच हे करतात. उलट त्यांच्या मनामध्ये असे राग आहे की ज्या लोकांचं काही देणं घेणं नाही अशा लोकांना भाजपमध्ये घेतलं. त्यांचा असा राग आहे की तुम्ही प्रत्येकावर आरोप करता आणि त्यालाच पक्षात घेता वॉशिंग मशीनमध्ये घालून आणि क्लीन चिट देता. हा राग भरवणारा नाहीये भारतीय जनता पक्षाला.
गुस्से में है लोग, गुस्से में है की काय चाललंय तुमचे. बरं, आज तुम्ही बोलता की हा इतका नाठाळ आहे, इतका नालायक आहे, याचे पंच्याहत्तर हजार कोटी खाल्लेत. आम्ही पण त्याच्याकडे त्या दृष्टीने बघतो की हा नालायक आहे, विलन आहे, भ्रष्ट आहे साला, आता द्रष्ट आहे. आणि दोनच दिवसामध्ये आम्हाला तो उपमुख्यमंत्री झालेला दिसतो. मग आम्ही करायचं काय? आणि भारतीय जनता पक्षाचे लोकही नाराज आहेत. ते म्हणतात काय करायचं, बाहेरून येतात, पैसे देतात. हो हो हो, हा पण आरोप आता भाजपचे नेते करायला लागलेत, म्हणजे कार्यकर्ते करायला लागलेत. आमचे नेते पैसे घेऊन या लोकांना आतमध्ये घेत आहेत. हे तर करतातच आहेत, कोंडी तर करताच आहेत, शिवाय पैसे घेत आहेत, त्याचे पुरावे आहेत त्या लोकांकडे. ठीक आहे, तो विषय आपण जास्त ताणूया नको. त्यांना पक्षाच्या निधी करता हवे असतील तर घ्या त्यांनी, काही बिघडत नाही, ठीक आहे. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की यावेळेला तुम्ही मराठे, ओबीसी यांच्या मतांचं काय करणार आहात? तुम्ही नुसते ओबीसीकडे झुका, मग जसे मुसलमान एक रकमी गेले ना तसे सगळे मराठा तुमच्या विरुद्ध म्हणतात. मग ते तिथे दुसरा मराठा आणि जरांगे उभे करणारच आहे, कितीतरी लोक करणार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी. मग ते भारतीय जनता पक्ष पर्टिक्युलरली याच्यात मार खाईल. शिंदे अजितदादांचं कसं आहे, त्यांचं राजकारणच वेगळं आहे. ते हिंदुत्वाचं राजकारण नाहीच, ते वैयक्तिक अशा प्रभुत्व क्षेत्राचं राजकारण असेल. ते अशा लोकांना तिकीट देणार की जो निवडून येण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाचं जे सर्वे बिर्वे चाललेत ना, त्याच्यामध्ये ते लक्षात नाही घेत आहेत. अहो, तुमच्या बाजूने दलित पण नाहीत ना. आणि हिंदुत्वाचा मुद्दा घेतला की मी तुम्हाला सांगतो आणि तुम्हालाही माहिती आहे, मी कशाला सांगायला पाहिजे की तमाम दलित तुमच्या विरोधात जातात. कारण महाराष्ट्रातला दलित हा प्रामुख्याने बौद्ध आहे आणि आता बौद्ध समाज स्वतःला हिंदू मानायला तयार नाही. बौद्ध समाजामध्ये चळवळ अशी चालू आहे की तुम्ही तुमच्या घरातले देव सुद्धा ठेवू नका, तुम्ही पूजा आरत्या करू नका, तुम्ही यांचे हिंदू सण समारंभ करू नका. मोठी चळवळ चालू आहे आणि त्याला प्रतिसाद आहे. मी माझ्या डोळ्यांनी बघतोय, माझ्या डोळ्यांनी बघतोय. माझ्या माहितीतले काही दलित कर्मचारी आहेत, काही इतर हे आहेत, कामगार आहेत, हे आहेत, ते सांगतात साहेब आता आम्ही आमच्या घरात बंद केलं, याचं कारण आम्ही बौद्ध आहोत, आम्ही हिंदू नाही आहोत. अरे आदिवासी, आदिवासी स्वतःला, आदिवासींच्या जेवढ्या संघटना आहेत ना त्या सगळ्या आदिवासींना आज असं सांगताय की तुम्ही हिंदू नाही आहात, तुमची आदिम अशी संस्कृती आहे, आदिम असा तुमचा धर्म आहे आणि तो धर्म हा तुमचा वेगळा धर्म आहे, तो आदिवासींचा धर्म आहे आणि तो आदी धर्म आहे, तुम्ही हिंदू बिंदू नाही आहात. म्हणजे ख्रिश्चन लोक त्यांना ख्रिश्चन करतायत करोडोच्या संख्येने उत्तर भारतामध्ये, आपल्या पूर्वोत्तर भारतामध्ये, तो वेगळाच विषय आहे. मी तिकडे तर नाही, पण महाराष्ट्रामध्ये जरी बघितलं ना तरी महाराष्ट्रामधले दलित हे म्हणजे निदान पूर्वाश्रमीचे जे हे आहेत ते वगळता, हे म्हणजे काय ते कळलं तुम्हाला, ते वगळता हे काय मला माहिती नाही जातीवादाचा कायदा काय, तेवढ्यात कोणीतरी म्हणाले ॲट्रॉसिटीच्या अंडर येतात <laughs> म्हणून मी बोललो नाही, पण तुम्हाला कळलं ते की पण आता जे बौद्ध झालेले आहेत ना ते हिंदू मानत नाही स्वतःला. म्हणजे तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दा काढला ना की मुसलमान एकरकमी गेले, दलित पण गेले, आदिवासी पण तुमच्याबरोबर. यावेळेला आदिवासी क्षेत्रामध्ये तुमचा पराभव झालेला आहे. त्या जागा महाआघाडीकडे गेल्या आहेत आणि ते काँग्रेसमुळे गेले आहेत. काँग्रेस हा त्यांना त्यांचा पक्ष वाटतोय. मग तुम्ही हिंदुत्व घेऊन कुणाकुणाला दुखवताय आणि खुद्द हिंदू कुठे एकवटलेले आहेत? अत्याचाराच्या घटना घडतायत, बलात्काराच्या घटना घडतायत, खुनाच्या घटना घडतायत. मोर्चा, उपोषण, निदर्शन याच्या पलीकडे काय? एक तासाचा मोर्चा, दोन तासाचं काय म्हणतात त्याला धरणं, दोन दिवसाचं उपोषण, काय फरक पडला? प्रकार थांबले. आणि सरकार तरी त्याच्या बाबतीमध्ये काही असं ड्रॅस्टिक काही करताय असं दिसलं नाही ना. काय सांगायचं मला कळत नाही. खरंच मती कुंठित होते की आपले मित्र कधी कधी आपला एखादा दारुड्या मित्र असतो, तो मधून मधून दारू सोडतो आणि परत त्याच्यापेक्षा डबल प्यायला लागतो. ते हिंदुत्वाची नशा यांची उतरायला पाहिजे. गेल्या वेळा खरं लोकसभेला उतरवली यांची हिंदुत्वाची नशा, आता परत तीच चूक का ते करतायत? माझ्याकडे आणखीन काही स्फोटक माहिती आहे हिंदुत्व घेतल्यामुळे काय होणार आहे. आणि तुम्ही व्हॉट्सअपवरचे हिंदूंचे मेसेज आणि हे याच्यावर जाऊ नका. हे कुठलाही व्हॉट्सअपवाला कधी रस्त्यावर उतरून काही करत नाही. त्यांची ती क्षमता नाही, त्यांची ती हिंमत नाही. त्यांचा उपशमन तिथेच होतं. एकदा व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला की तो किती लोकांनी वाचला, किती लोकांनी फॉरवर्ड केला, तिथे ते संपतात, तिथे ते संपतात. त्यामुळे मुळामध्ये असं आहे की तुम्ही कोणाच्या भरोशावर हिंदुत्व पुढे नेणार आहात? तुमच्या सगळ्या संघटना आहेत, त्याच्यामध्ये देखील अस्वस्थता आहे ना. जुन्यांना डावलताय तुम्ही, नव्यांना घेतायत, त्यांना बदनाम करताय आणि मग घेताय. तुमचे समर्थक एकदम दुबळी वक्तव्य करतायत. आता तर असं झालं की फडणवीस सोडलं तर कोणी बोलायला पण सक्षम नाही. त्यांची विदूषकं वाटतात, ते खरंच विदूषक वाटतात. भाजपचे काय जे बोलतात ना ते विदूषक तरी आहेत, नाहीतर माहिती कळलं तुम्हाला काय म्हणायचं आहे मला ते. मित्रांनो, हिंदुत्वासाठी आवश्यक ते तेज, हिंदुत्वाचं तेज असलेला एकही नेता महाराष्ट्रात नाही. आणि मोदी आणि शहांचं देखील हिंदुत्व याच्यापेक्षा कर्तृत्व हे महत्त्वाचं ठरलं आहे, त्याच्यावर ते तरलेत दोनशे चाळीस पर्यंत. महाराष्ट्रामध्ये असं कर्तृत्व देखील नाही, नेतृत्व देखील नाही आणि अशा तऱ्हेचं हिंदुत्व देखील नाही. ते फक्त बाळासाहेबांमध्ये होतं आणि बाळासाहेबांबरोबरच ते संपलं, हे कबूल करायला पाहिजे. फार मोठा काय म्हणतात धक्का बसणार आहे, धोका होणार आहे आणि भारतीय जनता पक्ष जर खरोखरच हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढणार असेल तर साक्षात परमेश्वरी त्यांना वाचवू शकेल असं मला वाटत नाही. जरी माझा हिंदुत्वाला पाठिंबा असला तरी भाजपचं हिंदुत्वाचा अजेंडा निवडणुकीसाठी होऊ शकत नाही, त्याच्यामुळे काही होणार नाही. याचं कारण यावेळेला जातींवर मतं विभागली जाणार आहेत आणि त्याच्यासाठी काय करणार आहे भाजप हा सुद्धा मुद्दा उपस्थित होईल. आणि संघ परिवार काय भूमिका घेतो तेही बघावं लागेल. गेल्या वेळेला मोदी असून मोदी असून मोदी असून त्यांनी मदत केली नाही, फडणवीसांना काय करणार, शिंदेना काय करणार, अजितदादांना काय करणार? बरं, हिंदुत्वातही वाटेकरी किती? शिवसेना उद्धव हिंदुत्व, राज ठाकरे पण हिंदुत्व, शिंदे पण हिंदुत्व, भाजप पण हिंदुत्व. नशीब अजून अजितदादांनी म्हटलं नाही की मी पण हिंदुत्ववादी म्हणून. पण हिंदुत्वाचेही चार प्रकार झाले, हिंदुत्वाचे चार क्लेमंट झाले, हिंदुत्वाचे चार भागीदार झाले. म्हणजे ती मतं तो हिंदुत्वावर तुम्ही गेलात आणि राजनी सांगितलं की माझं हिंदुत्वासाठी लढतोय, हायनी सांगितलं, त्याने झालं ना, हिंदूच मतांचं विभाजन होईल ना, राजकडून होईल ते. दोन हजार नऊ मध्ये काय झालं होतं, काँग्रेसवालेच आले होते निवडून आणि ते राजनी केलेल्या विभागणीमुळेच शिवसेना भाजपचे पडले होते ना. इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये असं वाटत असलं तरी ती पुनरावृत्तीच करायची असं जर ठरवलं असेल भाजपाने, हात कोपरापासून जोडतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.